उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शासकीय विश्रामगृहाच्या रूम नंबर 102 मधून पोलिसांनी जप्त केली तब्बल 1,84,84,200 रुपयाची रोख रक्कम. पहाटेपर्यंत सुरू होती कारवाई. Dhule नंदुरबार जिल्ह्यामध्ये विकास कामाची पाहणी करण्यासाठी जवळपास 11 आमदारांचे शिष्टमंडळ धुळ्यात दाखल झाले होते. Dhule शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी जालना विधानसभा मतदारसंघाचे अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावाने रूम नंबर 102 गेल्या 4 ते 5 दिवसापासून बुक करण्यात आली होती. शिष्टमंडळ या ठिकाणी पोचल्यानंतर विकासामध्ये त्रुटी आढळून आल्याने शासकीय कार्यालयांमधून या ठिकाणी कोट्यावधी रुपये पोच करण्यात आले असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडून करण्यात आला. शासकीय विश्रामगृह रूम नंबर 102 ची तपासणी करण्यात यावी या मागणीसाठी अनिल गोटे यांनी गेल्या 3 ते 4 तास कुलूपबंद रूम बाहेर ठिय्या मांडला होता. दरम्यान जालन्याच्या आमदारांच्या स्वीय सहाय्यक नावानं बुक असलेल्या रूममध्ये कोट्यावधी रुपये शासकीय कार्यालयामधून आले असल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केला. नंतर रात्री उशिरा प्रशासनाने शासकीय विश्रामगृहाचे 102 रूमचे कुलूप तोडून अखेर तपासणी केल्यानंतर त्यांना रूममध्ये तब्बल 1,84,84,200 रुपये इतकी रोकड मिळून आली आहे. जवळपास 3 मशीनद्वारे पहाटे उशिरापर्यंत रोकड मोजण्याचे काम सुरू होते. रात्रभर शासकीय विश्रामगृहाबाहेर नागरिक आणि शिवसैनिकांची गर्दी पाहायला मिळाली. अखेर इतके पैसे नेमके कुठून आले, कोणी दिले याबाबत आता पोलिसांकडून तपास केला जाणार आहे. पहाटे 4 वाजता ही कारवाई पूर्ण करण्यात आली असून जप्त करण्यात आलेली रोख रक्कम पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या कारवाईची माहिती मिळताच दौऱ्यासाठी आलेल्या 11 आमदारांची समिती ही रात्रीतून जिल्ह्याबाहेर निघून गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या कारवाईनंतर संबंधित समितीवर राज्य सरकार काय कारवाई करणार हे देखील बघणे महत्त्वाचे असणार आहे.
भाऊ, आता नोटांची मोजणी झालेली आहे. नेमकी किती नोटा आहेत, किती गभाड सापडलेलं आहे, काय सांगा?
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णा मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या 102 नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या 5 ते 6 तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती 2, 4, 5 कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी 1,84,84,000 रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी 5 ते 7 मोठमोठ्या बॅगा या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. आणि त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकंच.
आणि स्वतंत्र एजन्सीकडे दिला गेला पाहिजे का आता?
या ठिकाणी जे अर्जुन खोतकर नावाचे आमदार होते त्यांचा PA Kishore Patil दिनांक 15 पासून या 102 नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशी लावू, हे लावू, ते लावू, असे त्यांनी पैसे दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाण्या देऊंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका.
असं आहे की त्याच्यामध्ये बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पैसे. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्याने मला सांगितलं इथे पैसे आहेत, त्याने सांगितलं त्यातले 80 लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, 50 लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय RTOची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं ते साधारण 5 कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे 2 VIP room आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही दंगा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता CCTV हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. 1 कोटी 84 लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे.
मग त्याच्यात कसं आपण बघता?
त्या सर्वपक्ष समिती असले तरी त्यांच्या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय शिणार असल्यानंतर वराळ कसं शिकारावं जाईल हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.